Good morning मित्रांनो, जय शिवराय. माझी आई बसली सकाळी सकाळी देवाला जायचं म्हणते मंदिरात. अजून आमच्या राजची आंघोळ झालेली नाही आहे. आमचा ओम रेडी आहे. हे बघा, तेजू आणि ओम आपण मंदिरात जाण्यासाठी रेडी होत आहेत. पोटाला भूक लागली जोरात, पण बायकोने काय बनवलंय बघावं म्हणलं. काय बनवलं तेजू?
मटाची डाळ बनवते आता.
बनवते कधी पण नाही, पोटाला भूक लागली, नाश्ता दे ना काहीतरी.
पोळी बनवते मग.
पोळ्याला वेळ लागून जाईल, मंदिरात जायचं.
चपाती बनवते, चपाती.
हा.
पीठ भिजवून ठेवले.
आज आमच्या बायकोचा पण बड्डे आहे आणि तिलाही खुशी आहे आज बड्डे असल्यामुळे. तर केक मिक कापायचा काही इच्छा नाही वाटत आज. इथं राजाची तयारी होते. आता घड्याळात वाजले.
आज मी छावा बघायला जाणार आहे डायरेक्ट.
ओमा छावा बघायला जातोय हा.
ओम्या बदाम खातोय. आणि म्हटलं बाबा येतोय घरी, कपडे बिपडे धुवायला का बाबा.
सकाळी 10 वाजेपर्यंत आंघोळ होत नाही भाऊजी. हुशार माणूस दिसतो. बायकोने नाश्ता दिलाय. रात्रीची खिचडी मी दोघं जण खातोय, ओम आणि मी. मस्त झाली गरम करून. त्या खिचडीत राजाने पण वाटा पाडलाय आणि तो पण खिचडी खायचं म्हणतोय. गुलाबजामुन शिलून खायचं म्हणतोय ओम. शिलून खातोय बेटा गुलाबजामुन. ये बदाम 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 शिलून खातोय ओमा.
गुलाबजामुन झाले बदाम.
आज माझ्या मिसेसचा बर्थडे असल्यामुळे आता मी मंदिरात जातोय. मी चाललोय आता मंदिरात. आम्ही चाललोय आता मंदिरात तिघ जण, ओमी. मंदिर आलंय बघा. बघा आमच्या इथल्या मंदिराचं काम चालू आहे मस्त पेंटिंगचं. बघा ना, मंदिर बघू शकता, किती सुंदर आहे. मंदिरात आलो होतो. हे बघा, दर्शन झालंय आमचं. आता आम्ही चाललोय घरी. बघा, राजनीसाठी बघत बसलाय. मी आलो आता मंदिरातून. ऑरिओ घेतला का? चल. दुकानदार भैया आहे हमारा, सॅल्यूट करताय भैया. मॉल मध्ये आला की नुसता फेरफेर करताय, काय घेताय काय माहिती. चल, किती रुपयाला आणशील?
जा पटकन. आणलाय, दूध घेऊन आलाय ओम दादांचा. ओम याने ओरिओ बिस्कुट आणले होते, 3 बिस्किट दिले आहेत, एक राजला. आई बघा, कायची भाजी माते?
शेवग्या
नम नम नम.
हा,
शेवग्याच्या शेंगा.
शेवग्याच्या शेंगाची भाजी निवडत आहे. बघा आमचे ओम दादा अभ्यास करतायत बाहेर खाटीवर. त्यांना पोरगा लय म्हणजे त्याचा त्याचा अभ्यास बरोबर करताय. काय आज
शिवांचा बर्थडे आणि मम्मीचा बर्थडे.
शिवबांचा पण बड्डे आज, मम्मीचा पण बड्डे.
हा. हा.
मग मम्मीचा बड्डे बनवायचा
नाही.
का रे?
फुगा आणू आणि फुगे आणू आणि ते फुग्याचं आणू आणि केक आणू.
केक आणायचा,
हा, आणि ते नावाचं.
नावाचं पण आणायचं. संध्याकाळी जाऊ ना.
नाही.
संध्याकाळी आता बंद असतील दुकानं.
नाही, चालेल.
काय लावलं रे? हा राज नुसता साईचं नावच घेत राहतो. साई आताच क्लास होऊन आलाय.
फादर आहे.
कशाला
चला.
तुला फादरवाडीत काय दिसतो मग मला काही समजत नाही यार. काय फादरवाडीला?
चला.
आमचे ओमदादा थकून आले बाहेरून आणि आता पाणी पित आहेत. ओमा खेळून आला झाला बेटा? काय काय खेळला आज? हा, कोणाबरोबर खेळत होता?
दोस्तांचं.
इकडे बघ, काय म्हणलं ते? कोणी मारलं होतं तुला?
कोणीच नाही.
नाही ना? चल, कुत्रा कसं पाहिजे बेटा ओमा तुला?
फॅमिली.
फॅमिली डॉग घ्यायचा? कुठं जायचं घ्यायला?
लाव.
कल्याण आणायचं.
हा.
चालेल, जाऊन घेऊया. मठाची भाजी आणि चपात्या. हात धुवून आला बेटा ओमा?
हा.
कसे दादा? साई तू हात धुतले का बेटा? साई तू अभ्यास अभ्यास करतो का नाही बेटा?
झालेला आहे.
हा झाला पण तुझा अभ्यास?
झाला. 10 वाजताच केला. यार.
तू कुठं जायचं, काय घ्यायचं मला सांग पहिले. तेजूच्या बर्थडेमुळे आम्ही सगळ्यांनी आज आईस्क्रीम खायचा प्लॅन केला. बघा
चल.
ओमला काहीतरी राग आलाय, त्यामुळे तो राजा झोपेतून उठला आणि आईस्क्रीम खातोय.
बाबा चल. बाबा.
तोंड धुतलं का राजा? हा, आई पण आईस्क्रीम खाते.
ये ना बेटा, चहा पी.
चहा प्यायचा टाइम आणि आमचा ओमार राग भरून बसलाय बाहेर. काय राग आला बेटा ओमा तुला?
अभ्यासाला टाकला.
अभ्यास करतोय का? कोणाची हेल्प न घेता त्याचा अभ्यास करतो. किती बाकी भेटायला यायचं अजून?
एक आणि दोन.
किती पेज आहेत
आता याच्यात एक
त्याच्यामध्ये आहे का? काय काय ते वाचून दाखव मला.
E D E D V
हा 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 bed.
B
हा
B
हा पुढे
1 E D
LED
bit
lead.
Wheat.
आज जेवणात काय बनवताय मॅडम काय माहिती? काय बनवताय मॅडम? खिचडी आणि पोळ्या. भाजी कसली आहे? हा गेम आणलाय भाऊने खेळायला कोणता तरी लुडो.
अरे उम्या सिक्स पडले ना ते बाबा गोटी बाहेर निघते. सिक्स पडले तुझे तर तुझी गोटी बाहेर निघते. अजून समजत नाही त्यांना रे राग.
2 4.
ते माझी वारी.
त्याची बारी का रे?
माझी
किती आहे?
सिक्स. हा आता ओरिजिनल निघाली तुझी गोटी.
हा
हा आता एक बाहेर निघाली. बस अरे इकडे दुसरा.
कुठे जायचं मग तुला? हा फादरवाडीत काय आपलं?
फादरवाडीत काय केलंय?
नुसता फादरवाडी फादरवाडी पळतो मग तू.
फादरवाडीमध्ये खायला भेटत ना. जाय बेटा.
चला.
चला हा चालला मी तुम्ही काय
फादरवाडीत खायचं नाही, ते दुकानावर काहीतरी घ्यायचं. बरोबर मग बंद कर. जेवायला खिचडी बनवली आहे, चला सगळे जेवायला या. आणि आता आजचा ब्लॉग इथपर्यंत. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय. खोल ना साई आहे काय याच्यात पनीर क्रिस्पी. ओमा ठेव ना ते बेटा, ते आता जेवायला बस ना, सगळे जेवायला बसले बघ ना. बघ क्रिस्पी आणली आज खायला. तेजूचा बड्डे होता ना आज, म्हणून थोडा काहीतरी बाहेरचं खावं म्हणून.
आहा.